की मौन चालले आहे वाढत. या जगण्याचे शल्य असे की मौन चालले आहे वाढत, बोलायला बरेच असते पण बोलावे नाही वाटत. या जगण्याचे शल्य असे की मौन चालले आहे वाढत, बोलायला बरेच असते पण बोलावे नाही वाटत. आणि तिची एक तक्रार सारखी भेटत नाही हल्ली आपण. तिची एक तक्रार सारखी भेटत नाही हल्ली आपण, कसे तिला समजावून सांगू मलाच मीही नाही भेटत. कसे तिला समजावून सांगू मलाच मीही नाही भेटत. आणि तरंग प्रेमळ उठले नाहीत याचे कारण नंतर कळले. तरंग प्रेमळ उठले नाहीत याचे कारण नंतर कळले, नदी कोरडी होती तियन खडे राहिलो आपण टाकत. तरंग प्रेमळ उठले नाहीत याचे कारण नंतर कळले, नदी कोरडी होती तियन खडे राहिलो आपण टाकत. आणि गझल घेतो की जन्मापासून माझ्यावरती दुःखाची या नजर वगैरे, जन्मापासून माझ्यावरती दुःखाची या नजर वगैरे, तुझ्यामुळे जगण्यात उतरली आनंदाची लहर वगैरे. आणि ओठांवरती तीळ तुझ्या तो दैवाने सुंदर दान दिले. आपापल्याप्रमाणे ऍडजस्ट करू शकता तीळ. आणि गालांवरती पण, की गालांवरती तीळ तुझ्या तो दैवाने सुंदर दान दिले, म्हणून बहुधा तुला कुणाची लागत नाही नजर वगैरे. आणि तिचे लाजणे तिचे बोलणे इतका इतका कहर बरसतो. तिचे लाजणे तिचे बोलणे इतका इतका कहर बरसतो, पुढे तिच्या तर फिक्की पडते मोदीजींची लहर वगैरे. तिचे लाजणे तिचे बोलणे इतका इतका कहर बरसतो, पुढे तिच्या तर फिक्की पडते मोदीजींची लहर वगैरे. आणि मिठी तिला जर हवीच असली तर ती इतकी हट्टी आहे. मिठी तिला जर हवीच असली तर ती इतकी हट्टी आहे, तिला कोणता लागत नाही दिवसामधला प्रहर वगैरे. मिठी तिला जर हवीच असली तर ती इतकी हट्टी आहे, तिला कोणता लागत नाही दिवसामधला प्रहर वगैरे. आणि वाचायला पाठवले तर वाचत नाही तीही हल्ली. वाचायला पाठवले तर वाचत नाही तीही हल्ली, साधी सोपी कविता असते नसते काही जहर वगैरे. साधी सोपी कविता असते नसते काही जहर वगैरे. आणि शेवटचा शेर घेतो, वेगळ्या आशयाचा आहे की की पैसा अडका गाडी बंगला या मागे तू किती धावतो, पैसा अडका गाडी बंगला या मागे तू किती धावतो, प्रत्येकाचा शेवट असतो 6 फुटाची कबर वगैरे. जन्मापासून माझ्यावरती दुःखाची या नजर वगैरे, तुझ्यामुळे जगण्यात उतरली आनंदाची लहर वगैरे.